विकासाची स्वप्नपूर्ती, जनतेची सोय सुविधा. आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांच्या संवेदनशील आणि प्रगतिशील नेतृत्वाखाली आडगाव येथील राजवाडा परिसरात रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे महत्त्वपूर्ण काम पूर्ण करण्यात आले आहे. या नवीन कॉन्क्रीट रस्त्यामुळे स्थानिक रहिवाशांना सुरक्षित, मजबूत आणि टिकाऊ मार्ग उपलब्ध झाला आहे, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन प्रवासात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे. या रस्त्यामुळे केवळ प्रवास सुकर झाला नाही, तर सुरक्षित देखील झाला आहे. त्याचबरोबर आडगाव येथील स्मशानभूमीत नागरिकांच्या गरजांचा विचार करून बैठक व्यवस्थेसाठी सोयी सुविधा उभारण्यात आल्या आहेत आणि आता या नव्या बैठकीच्या सोयीसह शेडही उभारले गेले आहे. या कामांद्वारे आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांनी जनतेच्या समस्या ओळखून त्यावर तातडीनं उपाययोजना केल्याचे आपल्याला दिसून येते. त्यांच्या नेतृत्वामुळे समाजातील विविध घटकांच्या गरजांचा विचार करून अंमलबजावणी केली जाते.
म्हसरूळ वरवंडी रोड, आळंदी पाटकालवा येथील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कॅनॉल रोडवर खडीकरण व डांबरीकरणाचे काम करण्यात आले आहे. या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे सुगम वाहतूक करण्यास मदत होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. याशिवाय मखमलाबाद म्हसरूळ परिसरात तसेच छत्रपती संभाजीनगर रोड, नांदूर नाका आणि म्हसरूळ मखमलाबाद हद्दीपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आहे. तसेच या परिसरातील वाहतुकीसाठी सुरक्षित आणि सुकर मार्ग उपलब्ध होणार आहे. आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांच्या या विकासात्मक उपक्रमांनी ग्रामीण भागातील जीवनमान सुधारण्यास महत्वाची भूमिका निभावली आहे. त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनामुळे स्थानिक समाजाच्या विकासाला गती मिळाली आहे. रस्ता ही दळणवळणासाठी महत्वाची गरज आहे. पेठ रोडवरील नागरिकांच्या रस्त्याबद्दल अनेक वेळा तक्रारी आल्या होत्या. वाहतुकीच्या समस्या आणि नागरिकांचे हित लक्षात घेत आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांनी शासनाकडे पाठपुरावा करून पेठ रोडचे पूर्णपणे काँक्रिटीकरण करण्याचे काम मार्गी लावण्यात आले. या कामामुळे नागरिकांना सुरळीत वाहतूक आणि सुरक्षितता प्राप्त झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात मोठा बदल होण्यास मदत होणार आहे. नागरिकांची आणि व्यापारी वर्गाची वाहतुकीची चांगली व्यवस्था झाली आहे. तसेच जवळच असलेल्या इंद्रप्रस्थ परिसरातील रस्त्याचे डांबरीकरण देखील करण्यात आले आहे. आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांच्या या उपक्रमांनी नागरिकांचे जीवनमान सुधारण्यास मोठी मदत झाली आहे आणि त्यांच्या विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे या भागात वाहतूक सुरळीत झाली आहे.
दशक्रिया विधींच्या आयोजनासाठी आवश्यक बैठक व्यवस्था नसल्यामुळे गावातील लोकांना सुविधा उपलब्ध करणे आवश्यक होते. या गरजेला प्रतिसाद देताना दशक्रिया विधीसाठी एक शेड तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे या धार्मिक कार्यांसाठी आवश्यक जागा उपलब्ध झाली आहे. तसेच आडगाव शिवारातील वसंतदादा नगर येथे रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि पेवर ब्लॉक बसवण्याचे कामही करण्यात आले आहे. या सुविधेमुळे स्थानिक रहिवाशांना प्रवासात अधिक सोयी सुविधा मिळाली असून रस्त्याचा टिकाऊपणा वाढला आहे. पेवर ब्लॉक आणि कॉन्क्रीट रस्त्यामुळे परिसरातील वाहतुकीची स्थिती अधिक सुरक्षित झाली आहे. त्याचबरोबर मखमलाबाद मळा परिसरातील हिंगणे वस्ती आणि सुळे वस्ती परिसरात रस्त्यांचे डांबरीकरण आणि खडीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले आहे. या नव्या रस्त्यांमुळे स्थानिक रहिवाशांना प्रवासात अधिक सुलभता आणि सुरक्षितता मिळाली आहे.
तसेच मतदारसंघातील आडगाव मळा परिसरातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरणाचे कामही पूर्ण करण्यात आले आहे. या विकास कामांमुळे शेतकरी आणि स्थानिक रहिवाशांना वाहतुकीत मोठी सोय झाली आहे. पावसाळ्यात रस्त्यावरील अडथळे दूर होऊन आता माल वाहतूक, उत्पादनाची ने आण आणि दैनंदिन प्रवास अधिक सुकर व सुरक्षित झाला आहे.